मध्ये वास यायला.
अजून तरी वास चालू आहे. त्याच्यामुळे मी कुठे
ह्याचा फोटो काढावा लागतोय जरा.
वास बी यायला घराचा.
हे बघ, पोतं टाकलं तर त्याच्यावर वरी टाकले पोतं जळायचं.
पोतं टाकलं सुद्धा.
खाली दिसतो.
चोपले बी टाकले.
मी जात जात फेकून दिलं पोतं वर त्याच्यावर.
आणि तुम्हाला ती टाकी टाकी दाखवतो. टाकी तिकडे टाकी सावलीला.
टाकली बी, टाकीचं बी काढ.
टाकी तिकडे आहे.
काय काय झालं नेमकं घरी?
काय डवळा जेवणाचा कार्यक्रम होता. डवळा जेवणाचा कार्यक्रम होता. ती गॅस संपल्यामुळं गॅस आणला, लावला. लावायला गेलं की त्याचा पोटच झाला. डोसकीत का जाळ लागला, घाबरून पोत टाकलं, पोत जळालं. सगळी माणसं रानू बाळ पाणी घरात सगळ्या पाणी नीट होतं. बकेटभर पाणी टाकलं तर काय सुद्धा कळलं नाही. गॅसची टाकी उचलून वावरात नेऊन फेकून टाकली. सगळे आमची माणसं धोक्यात आले असते. ह्याचं काय करायचं होतं?
काय नुकसान झालंय का?
नुकसान काय, नुकसान पत्रे पोट झाल्यावर पत्रे जळाले, तिथे आडू जळालाय, वायर जळाली.
पत्रे जळाले. नुसतं गॅसचं टोपण काढलं होतं. टोपण काढल्या काढल्या त्याच्यातून हवा चालू झाली. त्याला दोनदा खिळ्यानं बी टोचवलं तर त्याच्यापेक्षा जास्त हवा चालू झाली.
कोण्या कंपनीचा गॅस होता?
भारत भारत कंपनीचा गॅस आहे.
कधी आणला होता?
आता आताच आणला होता.
5-10 मिनिटाखालीच आणला होता गॅस.
थोड्या वेळा थोड्या वेळापूर्वीच आणला होता.
आम्ही सकाळ धरून गॅसचा वापर करायला, गॅसच्या वापराचा काय सुद्धा धोका नव्हता.
दुसरा गॅस- दुसरा गॅस
ती गॅस आणला आणि लावतानाच तसं झालं. लावायच्या आधी तर ती पोट केलं, डोसकीत का जाळ लागला.
परत मी
पिऊन लोकांनी पाणी ओतलं, पोत टाकलं त्याच्यावर.
पोतं टाकलं, पोतं बी जळून गेलं.
एक एक जण बोला. काय म्हणलात?
पोत टाकलं त्याच्यावर.
पोतं टाकलं त्याच्यावर रे, पोटावर पोतं बी ते बी पूर्ण सगळं जळून गेलं. ते आगच हा थांबायला हे नव्हतं.
काय नुकसान तर झालं नाही की?
नुकसान काय नाही, पण तिथं पत्रे जळाले की पत्रे आडू सगळं जळाले.
सगळ्या घरात गॅसचाच वास आहे अजून.